सध्या राज्यामध्ये काय चालू आहे याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत बोलायचं झालं तर मोठ्या प्रमाणात महिलांचे अत्याचार महाराष्ट्रामध्ये होत आहेत. त्याचबरोबर दिवसा ढवळ्या खून होत आहे. जी Nagpur ची दंगल झाली त्याच्या तीन दिवस पहिले Nagpur मध्ये तीन दिवसामध्ये चार खून झाले. अशा अनेक जिल्ह्यामध्ये तशा प्रकारची परिस्थिती त्या निमित्तानं आहे. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं पोलिसांवर हल्ले होत आहेत, तुम्ही जर आकडेवारी जर घेतली तर या तीन वर्षामध्ये दोन हजार चारशे सात ठिकाणी, म्हणजे कालचे Nagpur च्या कालची दंगलीचे आकडा सोडून Nagpur च्या दंगलीच्या पहिलेचा जो आकडा आहे तो तीन वर्षामध्ये दोन हजार चारशे सात पोलिसांवर हल्ले झाले. सात मार्चला चंद्रपूरला एका पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला झाला, त्यामध्ये दिलीप चव्हाण नावाचा कर्मचारी पोलिसचा तिथला दिलीप चव्हाण, त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या त्या गुंड हल्ल्यामध्ये, गुंडांच्या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्युमुखी पावला. पोलीस कर्मचारी मृत्युमुखी पावला. चार सात मार्चची गोष्ट चंद्रपूर. त्याचबरोबर गुंडांना संरक्षण देण्याचं काम सुद्धा जे सरकारमध्ये मंत्री बसलेले आहेत, नेते बसलेले आहेत, या सरकारी सरकारच्या ज्या पक्ष आहेत त्यांच्या पक्षाचे जे अनेक नेते गुंडांना संरक्षण देण्याचं काम सुद्धा त्यानिमित्तानं होत आहे. याचा ज्वलंत उदाहरण आपल्याला पाहायचं म्हणजे बीडमध्ये पाहता येईल, तिथं काही तुम्हाला जास्ती सांगायची आवश्यकता नाही बीडमध्ये काय झालं काय नाही. म्हणजे सरकारच्या माध्यमातून जर गुंडांना जर संरक्षण देणार तर गुंडगिरी वाढणारच आहे. मग ते तुमची पुण्याची कोयता गँग असो की अजून ज्या घटना घडतात त्याची गँग असो. आणि ज्या पद्धतीनं बुलढा आपलं बीडमध्ये संतोष देशमुखांची हत्या झाली, एक गोष्ट मला तुम्हाला विचारायची आहे की संतोष देशमुखची हत्या झाली आता जवळजवळ चार महिने झाले, त्याची चार्जशीट आत्ता दाखल झाली आठ आठ दहा दिवसापूर्वी कोर्टात. त्याची चार्जशीट दाखल झाल्यानंतर त्या चार्जशीट बरोबर जे फोटोग्राफ्स होते त्याचा त्या ज्या क्रूरतेने त्याला मारलं त्याचे जे फोटोग्राफ्स होते ते सुद्धा चार्जशीटमध्ये कोर्टात दिल्यामुळे ते माध्यमाच्या माध्यमातून सर्व जनतेसमोर आले, देशासमोर आले, महाराष्ट्राच्या जनतेसमोर आले. आणि त्याच्यामुळे जो आक्रोश झाला, ते फोटोग्राफ्स जेव्हा तुम्ही सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियानी तुमच्या माध्यमातून जेव्हा टी व्हीवर दाखवले तेव्हा लोकांना कळलं की किती क्रूर त्यांनी मारलं आणि त्याच्यामुळे त्याचा राजीनामा झाला धनंजय मुंडेचा. पण माझा साधा प्रश्न आहे की हे जे फोटोग्राफ्स आहेत ते जेव्हा तुमच्या माध्यमातून जनतेसमोर आले आणि जनतेमध्ये आक्रोश झाला त्याच्यानंतर तुम्ही राजीनामा घेतला, पण हे फोटोग्राफ्स तर ऑलरेडी तीन महिन्यापासून सरकारकडे होते, तीन महिन्यापासून गृहमंत्र्याकडे होते, तीन महिन्यापासून ह्या क्लिपिंग सगळ्या आहेत, अजून आता क्लिपिंग आलं नाही पुढे, फक्त फोटोग्राफ्स आले. फोटोग्राफ्सच पाहून एवढा आक्रोश झाला तर क्लिपिंग ज्या अजून अजून पुढे आल्या नाही. पण हे जे म्हणजे तुमच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही जनतेसमोर हे फोटोग्राफ झाले, क्रूरतेने कशा पद्धतीने त्याला मारलं, तेव्हा आक्रोश झाल्यामुळे त्याचा राजीनामा घेतला. पण हे फोटोग्राफ तुमच्याकडे तीन महिन्यापासून उपलब्ध होते. मी गृहमंत्री आहे, गृहमंत्री होतो, त्याच्यामुळे हे तर लगेच गृहमंत्र्याला माहीत पडतात, सरकारला माहीत पडतात की अशा पद्धतीने त्याला मारलं. त्याच वेळेस त्यावेळेस दखल घ्यायला पाहिजे होती फोटोग्राफ पाहून. म्हणजे जेव्हा लोकांचा आक्रोश झाला तेव्हा त्या निमित्तानं, त्या दबावाखाली त्या निमित्तानं पुढच्या कारवाई होत आहेत, राजीनामे होत आहेत, ही गोष्ट सुद्धा कोणाला पटण्यालायक नाही आहे.